तुला माहिती आहे का, आयुष्यातला सर्वात मोठा अडथळा कोणता आहे? काही लोक म्हणतात परिस्थिती, काही लोक म्हणतात लोक, तर काही म्हणतात साधनांची कमतरता. पण पार्थ, सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे तुझा भीती. हो, तीच भीती जी तुझ्या मनात निर्माण होते, तीच जी तुला शंका, संकोच आणि ताणात ढकलते. भीती ही प्रत्यक्ष वास्तव नाही, ती फक्त तुझ्या मनाची निर्मिती आहे. जेव्हा तू विचार करतोस की मी हे करू शकत नाही किंवा हे खूप धोकादायक आहे, तेव्हा तुझं मन तुला पराभवाच्या दिशेनं ढकलतं आणि तुझी प्रगती थांबवून टाकतं. समजून घे, भीतीचं खरं सामर्थ्य फक्त तुझ्यावर आहे आणि त्या भीतीवर नियंत्रण ठेवणं फक्त तुझ्याच हातात आहे. उदाहरण एक, सार्वजनिक बोलणं, Public Speaking. समजा कुणाला स्टेजवर जाऊन बोलायचं आहे, पण त्याला घाबरायला होतं, लोक काय म्हणतील. त्याचं मन भीती निर्माण करतं. पण वास्तवात प्रेक्षक बहुतेक वेळा खूपच सपोर्टिव्ह असतात. जर त्याने मनावर नियंत्रण ठेवलं, खोल श्वास घेतला आणि संदेशावर लक्ष केंद्रित केलं, तर तो आत्मविश्वासाने बोलू शकेल आणि भीतीचं भासमान, इल्युजन नाहीसं होईल. उदाहरण दोन, करिअर आणि संधी, Career and Opportunities. अनेक लोक नवीन नोकरी, बढती किंवा व्यवसायाच्या संधी घाबरून सोडून देतात, कारण त्यांचं मन भविष्याच्या वाईट शक्यतांच्या भीतीनं भरलेलं असतं. पण भीतीमुळे तुझ्या संधी वाया जाऊ देऊ नकोस. तुझी निर्णय क्षमता आणि कृतीच तुझे परिणाम घडवते, भीती नाही. भीतीवर मात कशी करावी? जागरूकता ठेवा. जेव्हा भीती येते तेव्हा फक्त निरीक्षण कर की ही तुझ्या मनाची निर्मिती आहे. लहान कृती कर. त्वरित छोटा ॲक्शन घेतल्याने भीती कमजोर होते. तथ्यांवर लक्ष केंद्रित कर, कथा नाही. मन भविष्याच्या भयानक कथा सांगतं, पण वास्तव वेगळं असतं. सकारात्मक कल्पनाचित्रण, व्हिज्युअलायझेशन. स्वतःची यशस्वी प्रतिमा मनात उभी कर आणि आत्मविश्वास वाढव. सातत्यपूर्ण सराव. प्रत्येक छोट्या भीतीला सामोरं गेल्यानं तुझं मन प्रशिक्षित होतं. मन विरुद्ध भीती लक्षात ठेव पार्थ, तुझं मनच तुझा सर्वात मोठा मित्र सुद्धा आहे आणि शत्रू सुद्धा. जर भीतीसमोर मन कमजोर झालं तर ते तुझं शत्रू बनतं. पण जर तू भीतीला तर्काने आणि रणनीतीने सामोरं गेलास तर तेच मन तुझा सर्वात मजबूत सहकारी बनतं. पार्थ, भीती हा फक्त भास आहे. ती तुझ्या आत निर्माण होते आणि तुझ्या आतच संपते. तुझं मन प्रशिक्षित कर, भीतीच्या कथांना दुर्लक्ष कर आणि कृतीने त्याला सामोरं जा. प्रत्येक भीतीवर विजय मिळवण्याचा अनुभव तुला अधिक मजबूत, आत्मविश्वासी आणि प्रगल्भ करतो आणि हाच तुझ्या खऱ्या विकासाचा स्रोत आहे.
लक्षात ठेव पार्थ, तुझं आयुष्य तुझे कृती आणि तुझं धैर्य.